श्रीरामपूर येथील रेल्वे उड्डाणपुलावर अपघातांची मालिका थांबण्याचं नाव घेत नाहीये. आज सकाळी अकरा वाजेच्या सुमारास झालेल्या एका भीषण अपघातात बेलापूर येथील अठरा वर्षीय विद्यार्थ्याचा करुण अंत झाला. कार्तिक दीपक भंडारी असे मृत युवकाचे नाव असून या घटनेमुळे परिसरात तीव्र संताप आणि शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कार्तिक भंडारी हा आपली ओला इलेक्ट्रिक दुचाकी घेऊन परीक्षेसाठी जात असताना श्रीरामपूर येथील रेल्वे उड्डाण पुलावरून जाताना एम एच पन्नास अडतीस सत्याहत्तर या क्रमांकाच्या ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रकच्या मागील चाकाखाली सापडून अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की कार्तिक ट्रकच्या चाकाखाली चिरडला गेला. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तात्काळ धाव घेत त्याला साखर कामगार रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. विशेष म्हणजे याच रेल्वे उड्डाणपुलावर आणि अगदी याच स्पॉटवर मागील एका महिन्यात दोन व्यक्तींनी आपला जीव गमावलाय. एका पाठोपाठ एक बळी जात असतानाही प्रशासन या धोकादायक वळणावर कोणतीही ठोस उपाययोजना करत नसल्याने नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. हा उड्डाणपूल आहे की मृत्यूचा सापळा, असा संतप्त सवाल आता श्रीरामपूरकर विचारत आहेत. कार्तिकच्या मृत्यूची बातमी समजताच बेलापूर गावावर शोककळा पसरली असून एका महाविद्यालयीन तरुणाचा असा अंत झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.